चला तर आज आपण घरच्या घरी कॅफे स्टाईल बर्गर बनवूया. त्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अगदी झटपट आणि पटपट बनवून तयार होतो हा बर्गर, फक्त आणि फक्त 5 मिनिटांमध्ये, तेही उरलेल्या शिळ्या बटाट्याच्या भाजीचा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे माझ्याकडे रात्रीची शिळ्या बटाट्याची भाजी जी आहे ती चटणी उरलेली होती, तर म्हणलं हिला फेकून न देता हिचं काहीतरी बनवून टाकू. मग मी ह्या बटाट्याच्या चटणीच्या पटापटा आलू टिक्क्या ज्या असतात त्या मी बनवून घेतल्या आहे. अजिबातही तेलकट वगैरे नाही होत ह्या टिक्क्या. तर या पद्धतीने मी 3 टिक्क्या ज्या आहेत त्या बनवून घेतल्या आहे. आता एका कढई किंवा पॅनमध्ये आपल्याला जरासं तेल टाकायचं, त्यानंतर सगळं तेल जे आहे ते सगळीकडून पसरवून घ्यायचं. म्हणजे कसं सगळीकडं तेल जे आहे कढईला लागलं जातं आणि टिक्क्या ज्या आहे त्या छान होतात. त्यानंतर यामध्ये एक एक करून आपल्याला सगळ्या टिक्क्या ज्या आहे यामध्ये सोडून द्यायच्या व अगदी कमी गॅसवरती नॉर्मल याच्यावर फ्राय करून घ्यायच्या. छान अशा टिक्क्या ज्या आहेत त्या फ्राय झालेल्या आहेत. लगेच आता आपण इथे बर्गर बनवून घेऊ. मी इथे 3 बर्गर जे आहे ते घेतले, म्हणजे 3 आलू टिक्के आहेत तर 3 बर्गर मी इथं घेतले. बर्गर जे आहे ते नॉर्मली मी तव्यावरती बटर लावून छान असे हलकेसे भाजून घेतले. बर्गरच्या खालच्या बेसवरती आपण मेयोनीज जे आहे ते टाकणार आहोत आणि त्यानंतर वरच्या बेसवरती टोमॅटो केचप लावूया. तर इथे मी सगळं थोडं थोडं जे आहे ते मेयोनीज लावलंय आणि सगळीकडे छान असं बर्गर बन्सवरती पसरून दिलंय. तुम्ही नेहमीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं नेहमी विसरून जातात, तर पटकन प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर छान असं मेयोनीज जे आहे सगळीकडे मी पसरून दिलंय. त्यानंतर यावरती एक एक आलू टिक्की जी आहे ती मी यावरती ठेवते.
त्यानंतर मी टोमॅटो, कांदा व हे सगळं जे आहे ते मी अगोदरच कापून घेतलेलं होतं. जर तुमच्याकडे शिमला मिरची, कॉर्न किंवा काकडी वगैरे असेल तर तुम्ही यावरती टाकू शकतात. माझ्याकडे घरामध्ये काही अवेलेबल नव्हतं तर मी टोमॅटो आणि कांदाच यावरती टाकला आहे. माझ्याकडे 2 चीज क्यूब होते तर मी सगळे 2 चीज क्यूब जे आहे ते यावरती छान असे ग्रेट करून घेतले, बारीक किसणीने किसून घेतले. जर तुमच्याकडे चीज स्लाइस वगैरे असेल तर तेही तुम्ही यावरती ॲड करू शकतात. तर मी या पद्धतीने 2 चीज क्यूब जे आहे ते यावरती छान असे ग्रेट करून घेतले. जसं की मी अगोदरच सांगितलेलं होतं, तर वरच्या बेसवरती आपण टोमॅटो केचप लावणार आहोत. काय तंदुरी सॉस वगैरे बनवायची गरज नाही आहे. तर या पद्धतीने मी वरच्या बेसवरती टोमॅटो केचप जो आहे तो लावला आहे व सगळे सगळे तिन्ही बेसवर लावून घेतलेला होता आणि या तिन्ही बेस जे आहे ते आपले कंप्लीट झाले. म्हणजे तिन्ही बर्गर जे आहेत ते छान असे आपले कंप्लीट झाले. आता ज्या कढईमध्ये आपण टिक्क्या ज्या आहेत त्या भाजलेल्या होत्या त्याच कढईमध्ये आपण बर्गर जे आहे ते थोडे 5-1 मिनिटभर शेकून घेऊ. म्हणजे चीज जे आहे ते छान असं मेल्ट होईल आणि बर्गरसुद्धा छान असे गरम होतील आणि खायलासुद्धा अगदी छान असे लागतील.
मी ती ह्याच कढईमध्ये अगोदर कढई जी आहे ती 5 ते 6 मिनटासाठी मी प्रीहीट केलेली होती आणि त्यामध्ये मी छान असे बर्गर जे आहे ते 7 ते 8 मिनटासाठी छान असे बर्गर जे आहे ते दोन्ही साईडनी मी बर्गर जे आहे ते छान असे भाजून घेतले, जोपर्यंत चीज मेल्ट होत नाही तोपर्यंत. अगदी झटपट आणि पटपट असे हे बर्गर तयार आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.